नमस्कार मित्रमंडळींनो. तर रक्षाबंधन झाले, सगळे जिकडे तिकडे गेले, ताई राहिले ते इथं. तर झाली सगळी घरची कामं आवरून आता आम्ही निघालोय माळावर घेवडा तोडायला.
तिथं होल नाही का? इथं होल. ए थांब, बघ मला सांग किती अंतर
तोडायला मिशन आणली एक कालच. हे बघा
खाली असं
ताई बघते त्या कुठं काय चालू आहे त्यांचं.
तिथं
काय करताय? होय ताई, काय करताय?
काय नाही, त्याला सांगती.
होय,
तिथं ना नाही झाले.
तर मिशन आणली आहे उडीद करण्यासाठी.
ए बघा, ही कटाकार टाकलंय.
बाला काय करू लागतं पप्पाला?
काय नाही, खाली जायचंय मग.
आ
मशीन घेऊन खाली जायचंय मका.
काय घेऊन जायचंय?
मशीन घेऊन खाली जायचंय. मका साफवायला.
त्याचा घसा बसलाय, आजारी होता. मिशन घेऊन खाली जायचंय.
मका साफवायला.
होय, तर चालू नीटनेटकं करायला, बघायला नेमकं कसं काय करतात ते. अकरा वाजले ते, अजून आंघोळ नाही काय नाही, पण बघायचं चालू आहे. चला आता इथं सरदाराला टाकली वैरण, पाणी झाले सरदाराचं. आता निघालो आता माळावर. इथं माळावर आणून गुरं बांधले ते, इकडं गाईला, तिकडं म्हशीला. आणि आज दिवसभर पाण्याची लाईट आहे, त्याच्यामुळं पाणी येतं इथं. मोटर चालू आहे, पाणी भरून घेते इथं. बायांना प्यायला. बाई हाय एक लावली आपली घरच्या घरी, आणि घरच्या घरीच चालू आहे तोडायला. पाणी भरून घेते आता इथं मी, कळशीभर भरून घ्यायचंय. आलोय आता आम्ही घेवड्यात. कालच्या पावसाने जरा पाऊस प झाला लय मोठा, त्यामुळं जरा वेलं फाउंडेशन जरा वाकले. माल पण भरपूर असल्यामुळं वाऱ्याने खाली पडले, फाउंडेशन जरा थोडंसं वाकले. त्यामुळं हे बघा कसं घेवड्याला माल भरपूर लागलाय.
नाही एवढं नाही का बसत झाला. एवढं नाही उरकायचं नाही. सहज दिसली ना सहज खिडकी तर फेकून द्यायची, नाही दिसली तर वाटत आली तर चालतंय. हा, पण सहज दिसली हो का, आता हे काय दिसली अशी घ्यायची आणि द्यायची टाकून. त्याला लय बी खेळत बसायचं नाही, मग सारा तेच होईल, बरं ही राहील तसंच आपलं. खान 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 तोडा.
करायला चालली आहे मिशन आज. कालच मिशन आणली बारा वाजेपर्यंत, तर आज चालली पहिलं खळं करायला तिकडं उडदाचं. इथं जवळच आहे, आता आम्ही तोडून घेतो घेवडा इकडं. आणि इथं एक एक पात झाली आहे तोडून आमची. तर कालच्या पावसानं म्हणजे दोन तीन दिवस झाला असं सलग पाऊस पडतोय, थोडा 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 थोडा. तर फवारायचं राहिलं होतं, जरा आळी पडायला लागली घेवड्यावर आपल्या. शेंगा चांगल्या द्यावा का दिसते त्या का शेंगा, शेंगा अशा लांबलचक आहे ते शेंगा, आणि त्याच्यावर जरा आळी पडायला लागली. तर फवारायचं चालू आहे इकडं, तुम्हाला दाखवते. फवाराय मधनंच फवारायचं, परत मधनंच तोडायला लागायचं. असं जरा माल उरकत नाही तोडायला, पण काय न इलाज आहे, त्याच्यामुळं तोडावं लागतंय आणि फवारावं पण लागतंय. तिकडं फवारत आले त्याने बघा तुम्हाला दाखवते. घसरली गाडी, त्याच्यामुळं मला हात माझा दुखतो, त्यामुळे मी काय फवार लागायला गेले नाही. आता गेले त्या नळी वडायला, ते पण तुम्हाला दाखवते. इकडं बघा फवारत फवारत आले ते, तुम्हाला दाखवते.
एक बघा राहील पण घ्या मध्ये करून फवारा. नेट लागतंय मरणाचं लढायला काय होतं निवड. आता काय करतो तुझ्या मागे घेऊन येऊ का नळी? काय असं धरून चालायचं?
फवारल्यावर ना कसं पाणी पडतंय बघा. चला तोडून घेऊ आम्ही. दादा आले ते ताईंना न्यायला. लगेच आला दादा न्यायला तुम्ही.
आता हिनंच बोलवलं मला.
हो त्या कशा बोलते ना, त्यांना काय माहेरात राहायला रख वाटते.
ती म्हणली आव न्यायला या कर्मा नाही ह्याच्या.
हां आमच्या समोर तर जण आहे ते म्हणल्या.
तशी ती तुमच्या देखत कशी म्हणाल.
हम्म.
गपचूप चोरून फोन केला.
हा, तिने फोन केला, म्हणली या न्यायला मला कर्मा नाही. मी म्हणलं मग त्या दिवशी
होय होय ताई, तुम्हाला करमना नाही काय?
मग काय, तुम्ही येताय रानात
त्या दिवशी विचार करायचा होता.
होय आम्ही राहणार, तुम्ही घरी काय म्हणून.
घरी. हा.
राहून दिला असता अजून दोन तीन दिवस तर.
माझं काय, मी आता हाय असं जातो, माझं काय नाही म्हणणं.
बर
तिचं तिलाच नको वाटतं तर काय करू मी.
का वाजे आला काय? आ बाल्याला हुडकत आलो कसं विचारून आलता बाल्या तुम्हाला सांगून. हा
विचारून आलता का?
होय
त्या म्हणलं मी येते.
होय.
कुलूप लावलं आणि काठी घरात राहिली.
कुलूप लावला?
काठी नानाने घरात ठेवली होती त्या ह्याच्याखाली बाकड्याखाली.
होय.
पुन्हा उघडून आणलं मग ती तिथं बाईन ती पूजा बसली तिथं उलट घरी बस उभा राहिली.
होय, बरं ठीक आहे. हालाय मोबाईल बघते.
हां, त्याला मोबाईल आणि टी व्ही असल्यावर काय नाही लागत.
<laughs>
ते राडा करून आला.
होय, कागदाखाली झाकून. आणि पाऊस सारखाच ये जा ये जा ये जा करतोय, पण काय करायचं, नाही इलाज आहे. माल तर झाडाला तसं ठेवून चालत नाही, ते मग तोडायचं आपला हळूहळू, जेवढं होईल तेवढं. पिशवी घेतली, आता निघाले तोडायला. काय करायचं, तोडल्याशिवाय भाग नाही शेंगा, कारण का आबळ भरपूर निघायला लागलं इकडं. आणि आपल्या शे घेवड्याच्या शेंगाला पण वेलाला भरपूर शेंगा आहेत. घेवडा तोडून झाला, आता आम्ही निघालो घराकडे. गाडीमध्ये भरलं, गाडी भरून गेली आता घेवड्याची आणि आम्ही आलो आता घराकडं, निघालो आहे घरी. बघू अजून किती काय काय काम आहे ते. स्वयंपाक करायचा संध्याकाळचा. बापू बापू.